हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी तात्काळ सोडवल्या जाणार. हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात कर्तव्य बजावताना वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. या अडीअडचणी तात्काळ सोडवण्यात याव्यात अशी मागणी हिरे महाविद्यालय व रुग्णालय अधिष्ठाता व कर्मचारी समन्वय बैठकीत करण्यात आली. दरम्यान अडीअडचणी सोडवण्यासाठी वेगवानपणे प्रयत्न केले जातील असं या प्रसंगी आश्वासित करण्यात आले आहे. धुळे शहरातील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे यांच्या अध्यक्षतेखाली रुग्णालय प्रशासन, वरिष्ठ अधिकारी व वर्ग चार कर्मचाऱ्यांची समन्वय बैठक संपन्न झाली आहे. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी देखील या बैठकीस उपस्थित होते. प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक, प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत कुमावत, सध्या चौधरी राजेंद्र अहिरे, सयाजी पाटील, श्री मानकर, श्री धाकड यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांची मांडणी केली आहे, ज्यात कर्मचाऱ्यांच्या जीपीएफ चे बिल हे एक ते दीड महिना मिळत नाही, ते आठ दिवसांच्या आत देण्यात यावे. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना ओपीडी नोंदणी शुल्क हा फ्री देण्यात यावा. वर्ग चार कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत येणारे रुग्णांचे यांचे ऑपरेशन होत असल्याने त्यांना शासनाच्या नियमांप्रमाणे त्यांचा भत्ता हा तात्काळ देण्यात यावा. संस्थेमधील नवीन लिफ्टची मंजुरी मिळाली आहे तरी त्या तात्काळ बसून चालू करण्यात यावा. अशा अनेक मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली व माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे साहेब यांनी मागण्या सोडवण्याचं ठोस आश्वासन दिले आहे. यावेळी उपस्थित संघटनेचे प्रदेश अध्यक्ष श्री गिरीशभाऊ चौधरी, राज्य सल्लागार श्री वामनराव पाटील, राज्य विभागीय सचिव श्री विनोद सोनार, राज्य महिला उपाध्यक्ष श्रीमती सरलाबाई शिरसाट, धुळे जिल्हा उपाध्यक्ष श्री विजय बाविस्कर, श्री राजू खैरनार, सफाई कर्मचारी अध्यक्ष श्री हिरालाल डोंगरे, श्री कैलास पवार, श्री रामदास गोयर, श्री गणेश गोयर, श्री धीरज चव्हाण, श्री उदय मोरे, श्री सुनील टोप्या, श्री राहुल वाघ, श्री सूरज बेंडवाल, श्री संदीप कंडारे, श्री अजय डोंगोरे व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.